राम, जय शिवराय, जय हरी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. मोडनिंब गाय बाजार भरलाय बघा. सकाळचे 8:23 झालेले आहेत. बाजारात ही शेतकऱ्याची गाय आली पुढे. शेतकऱ्याची गाय आहे, काय म्हणतात बघू आपण. किती वेत आहे?
आता तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. आणि दूध?
25.
25 लिटर, म्हणजे 12 प्लस 12 प्लस एका एका टायमाला गाय चालते बघा. आता चौथ्यांदा आहे का तिसऱ्यांदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. काय किंमत सांगता?
85,000.
85,000 फक्त, एकदम मापात बघा. गाईच्या सरा शिरा बिरा अजून टाइम गेला आहे का?
वरचा दिवस राहील.
वरचा दिवस राहिलेला इथं. एकदम जोरात. नंबर सांगा इथं.
9890.
हा.
60.
हा.
2237.
2237. शेतकऱ्याची गाय आहे. नंबर दिलाय. 85,000 किंमत, 25 प्लस दूध सांगितलंय. एकदम मऊ कातणीची, एकदम भारी गाय आहे बघा. तुम्हाला पाठीमागून पण दाखवतो. जर कोणाला आवडले असल्यास, हवे असल्यास सांगू शकता. सांगायला किंमत 85,000, द्यायची घ्यायची किंमत कमी जास्त होईल. 24 प्लस दूध. शेतकऱ्याची गाय. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण इतर बाजारातल्या पण गाय बघणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजारातल्या टॉपच्या गाई पण आपण पाहणार आहे. तर तात्या सुरवशे यांचं नाव आहे, त्यांना कॉल करू शकता. एक बाजारातले टॉपचे दावण म्हटलं तर चालतंय. गाय बघा कशी आहे. ही बघा दुसरी गाय, याच्या किमती आणि दर आपण घेणार आहे. तर गाई बघून घ्या. कालवडी आहे त्या, पहिल्या व्यताच्या काय, दुसऱ्या व्यताच्या काय. जय शिवराय, जय शंभूराजे. आणि हे बाजारातलं टॉपचं कालवड.
6 jun नाव बोला मार्केट आहे.
काका, काय सांगितले किंमत हिची?
त्याचे 140.
140.
चार दात आहे.
चार दात वासरू आहे बघा. एकदम टॉप क्लास हत्ती दुसरा म्हणलं तर चालेल.
ही बघा नाही तर फोटो चौथा आहे.
बघा चौकाला कसा आहे, ठेप्याला कसा आहे.
या आजच आहे तुम्हाला व्हिडिओ टाकलेला. हा,
तर ह्यांचा नंबर घेऊ. नंबर सांगा काका.
7972.
हा.
375500.
375500. एक नंबर.
मागणं असं दाखवा.
दावणीतलं किंवा बाजारातलं टॉपचं कालवड म्हणलं तरी चालतंय. पहिल्याच व्यताला ही 25 प्लस चालणार आहे. असा ठेपा बघा कसा आहे. ऑर्डर बघा पूर्ण कशी आहे. 1,25,000 सांगितलेले आहे. बाकी ह्यांच्या दावणीतल्या गाई बघा, हे पण दुसऱ्या व्यताचे. तोंड बघा, ठेपा बघा. नंबर दिलेला आहे बघा मित्रांनो, कॉल करू शकता.
आदत पाडी.
आदत. एक नंबर. दावण लय जोरात लागले आज.
होय.
सगळ्या इथंच.
अजून दोन आहे ते यायला.
बरं बरं, चालतं. तर कुठली पसंत असेल ते सांगू शकता. नंबर दिलेला आहे मित्रांनो. एकदम जोरात टॉप क्वालिटी वासरं दावणीला आहेत. आदत आहेत काय, चार दात आहेत काय, दोन दात आहेत. नाथखुळा. अजून बाजारातली काय टॉपचे जिन्नस आपण बघणार आहे. बघू शकता. सध्या आपण टॉपचा माल कव्हर करतो, त्यानंतर आपण बाकीच्या पाड्या बघणार आहे. दोन दात, चार दात, पार्टी येलेली.
डॉक्टर आहे स्वतः.
काही वेलेली. कासा बघा कशा आहेत गायांच्या. बघू शकता. सध्या आपण बाजारातल्या टॉपच्या गायी कव्हर करतोय. त्याच्यानंतर आपण बाजारातल्या इतर गायी पण बघणार आहे, दर पण बघणार आहे. या सगळ्या 1.20च्या वरच्या सांगायला किमती आहेत. नंबर तुम्हाला दिलेला आहे, कॉल करू शकता. किंमत कमी जास्त होती. आणि याच्यानंतरच्या ज्या गायी बघणार आहे आपण 1 लाखाच्या आसपासच्या, त्याच्यानंतर 70, 80, 75 रेंजच्या गायी बघणार आहे. जशी गाय आहे तशा किमती असतात. बघा बघा कातन कसे आहे, ठेपा सड तुम्हाला लांबूनच चार सड दिसणार, व्यवस्थित अंतर बघू शकता. एक समान चारी सड. ऑर्डर क्वालिटी बघा, पायामधलं अंतर बघा, ठेपा बघा. आणि एक लाईक कमेंट मित्रांनो होऊन जाऊ द्या. राम राम, हाय, हॅलो, जय शिवराय अशी जरी कमेंट केली तरी चालते. तर ज्या लोकांना मोडनिंब बाजार येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण हा लाईव्ह बनवत असतो. तर ही सुद्धा एक टॉपची गाय आहे बघा. किती आहे दूध हिला?
दूध आहे 11-12 लिटर.
11-12 लिटर दूध आहे. आणि किंमत?
किंमत सांगतोय जी 95.
95,000. एकदम मापात किंमत सांगितली बघा. गाय बाजारातल्या टॉपच्या गायीमधली गाय आहे. तुम्हाला गाय मी पूर्ण दाखवतो. नंबर सांगा.
8805 87 4555.
4555. 95,000 किंमत सांगायला सांगितली त्यांनी. म्हणजे सध्या आपण 1,20,000 पासून लाखाच्या आसपास आलेलो आहे. तर ऑर्डर बघायची, गाय बघा, कातन बघा, तुम्हाला फासुळ्या वगैरे सगळ्या व्यवस्थित दिसतील. ते पण मॅटर करतं आपल्याला.
तर आता याच्यानंतर आपण 80, 70, 75 च्या रेंजमधल्या गाई बघणार आहे. तर ह्या बघू शकता, शिंगट्या गाई, थोड्याशा अंगाने खराब, 80च्या रेंज, 75-80च्या रेंजमधल्या पण गाई आहेत. बऱ्याच लोकांच्या की दुधाला दर नाही, पण 1 लाखाच्या वरती किंमत तुम्ही सांगता, तर त्या गाई पण तशाच असतात.
गाईला दोन टायमाचं 13-14 लिटर दूध आहे.
काय रेट आहे पार्ट्यांचा?
पार्ट्यांचा होय, गाई बघून.
हिचं किती?
हिचं आपण 45 सांगतोय.
45,000. ही?
जातात ते त्यांच्याकडे आहे, ते आपल्याकडे नाही, ते आपल्याकडे.
ही आहे का तुमच्या ती?
ती पण नाही, त्या पलीकडलं तिकडे आहे का पलीकडे?
बरं, म्हणजे 45 पासून खाली टॉप 45,000.
पलीकडे काय? हा, 50, 50, 55 च्या आसपास टॉप मध्ये.
पार्टी.
हा, पलीकडलं बोंड एक आणि बोंड एक.
तर पार्ट्या गाई. त्यानंतर आपण एखादा लाईव्ह व्यवहार कव्हर करू आणि कालवडींचा पण बाजार बघणार आहे. तर व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बनवून राहा.
असले वैरण आता आमदार घ्या म्हणजे म्हणून आता तिकडे बुवा कसं आहे माहिती आहे काय पोट.
जोड काय बाजार तोडत नाही हा.
बघावं लागतंय आपलं काय तर.
बघावं लागतंय सगळे. चला,
चालू आहे काम.
चालेल.
लाईव्ह चालू आहे.
डाण्या मालकाची दावण लय खतरनाक लावली आज.
होय राव.
बसा सावली आलो. अण्णा ढाणे कुर्डुकर यांची दावण बघा. समोरून एकदा तुम्हाला दाखवतो, त्याच्यानंतर पाठीमागून बघू शकता. ही सगळ्या पहिल्या वेताच्या कालवडी आहेत बघा. बघा, सगळ्या बांड्या भुंड्या एक नंबर चमकबाज कालवडी. आणि आता पाठीमागून तुम्हाला दाखवतो. लाखाच्या पुढचा माल आहे बघा हे. बघू शकता. तर ह्या टॉपच्या चार कालवडी पहिल्या वेताच्या बांड्या भुंड्या. ऑर्डर तुम्ही बघितली, सडामधलं अंतर बघितले. अण्णा ढाणे कुर्डुकर यांच्या दावणीतला टॉपचा माल खतरनाक. आणि आता आपण कालवडींचा बाजार थोडा बघू.
नमस्कार, राम राम. 1.20च्या पटीतल्या कालवडीत. आपण आलो कालवडींच्या बाजारात. आता कालवडींच्या किमती बघू. जर्स आहे बघा यात एक जर्शी लवर बघू शकता. जर्स काय सांगितलं? हम्म?
20,000.
20,000 फक्त. एक नंबर. बघू शकता, तोंड बिंड एकदम जातीवान जर्सी आहे. भलताच कालवा लावलाय. आणि बाकीच्यांचं?
कोणत्याच 30, कोणत्याच 35, कोणत्याच 20.
30-35च्या रेंज मध्ये फळकाव कालवड आहे ती बघा.
सगळे आदत आहे.
सगळे आदत आदत. एक नंबर. बांडे बुंडे घेईल असे. शिंगटा असलं तर 30, बुंडा असलं तर 35.
20 बी आहे.
20.
हे 20,000 किंमत.
बघा आता या शिंगट्याची 20,000 कसं दिसतंय बघा. फक्त 20,000. नंबर सांगा.
7620836134.
तर 30,000मध्ये तुम्हाला चांगली छाती लेवलची कालवड पाहिजे असेल तर तुम्हाला मिळून जातील. बांडे भुंडे पाहिजे असे. तर कसं आहेत बाजार काय कालवडा?
बाजार शांत आहे दादा.
शांत आहे. एक जणाला सेट.